नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. NDTVमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू, फुले, आंबेडकर, रामजी शिंदे, अण्णाभाऊ साठे, संतश्रेष्ठ तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली यांच्याबरोबरच महाराष्ट्र हा बसवेश्वरांच्या नावाने पण ओळखला जायला हवा. तर बसव कल्याण फार जवळ आहे, ज्यांनी बसव क्रांती आणली. आणि बघा, कोल्हापूरपासून ते नांदेडपर्यंतचा जो हा सगळा सीमावर्ती भाग आहे ना, त्या सीमावर्ती भागामध्ये लिंगायत समाजाचं बऱ्यापैकी प्राबल्य आहे. पण गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रात आपण जर विशिष्ट पद्धतीची आंदोलनं आणि त्याला प्रतिआंदोलनं ह्याच्या निमित्तानं एक पॉलिटिकल स्टेटमेंट सध्या सुरू आहे की आम्ही एवढे उमेदवार पाडू शकतो किंवा एवढे विजयी करू शकतो. तर आम्ही हाच प्रयत्न करतो आहोत की महाराष्ट्रात अशा कुठल्या जात घटकांचं कोणत्या कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये प्राबल्य आहे. तर हा जातिवंत महाराष्ट्र या मालिकेतला तिसरा भाग आहे आणि काही आकडेवारी माझ्या हातातच आहे लिंगायत समाजाची. लातूर शहरामध्ये मराठा समाज हा 30,000 आहे, तर लिंगायत समाजाचं या मतदारसंघात लातूर शहरमध्ये 65,000 एवढं त्यांचं इथे मतदार आहेत. लातूर ग्रामीणमध्ये 1,10,000 मराठा समाज आहे, तर लिंगायत समाज 40,000 आहे. अहमदपूरमध्ये 52,000 मराठा समाज आहे, मुस्लिम समाज 35,000 आहे, तर धनगर समाज 38,000 आहे, तिथेही 40,000 लिंगायत समाज आहे. उदगीर जळकोटमध्ये 40,000 मराठा समाज, मुस्लिम 50,000, धनगर 26,000, लिंगायत समाज 45,000. निलंगा देवणी शिरूर अनंतपाळ 61,000 मराठा समाज, मुस्लिम समाज 33,000, तिथे 48,000 असा लिंगायत समाज. आणि सगळं लोकसभा लातूर मतदारसंघाचं जर गणित मांडलं तर मराठा समाज आहे 3,43,000, मुस्लिम समाज आहे 2,82,000, धनगर समाज आहे 1,89,000 आणि लिंगायत समाज आहे 2,83,000. हे का मी तुम्हाला सांगितलं तर आपली एक सर्वसाधारण महाराष्ट्राकडे पाहण्याची जी धारणा आहे त्या धारणेपेक्षा जसं जसं आम्ही ह्या जातिवंत महाराष्ट्राच्या आकडेवारीमध्ये जातोय तसे तसे अनेक नवे खुलासे आणि मलासुद्धा बऱ्यापैकी आश्चर्यचकित व्हायला लागतं. कारण हे खरंच आहे की 1931 नंतर या देशामध्ये जातनिहाय जनगणना झालेली नाही. आणि म्हणून पुन्हा आजचे जे आपले तज्ज्ञ आहेत राजशेखर सोलापुरे सर, तुमचं स्वागत आहे NDTVमध्ये.
नमस्कार.
तर मी त्यांना बोलवलं आहे थोडंसं पॉलिटिकल आणि थोडंसं अरिथमॅटिक आकडेवारी याच्या दृष्टीनं. सो मी जेव्हा म्हणतो की कोल्हापूरपासून नांदेड पट्ट्यापर्यंत, पण तुम्ही खरंच इंटरेस्टिंग मला मुंबईचीच गोष्ट सांगितली.
होय, <laughs> कारण जुना मुंबई प्रांत होता, भाषावर प्रांत रचना होण्याच्या अगोदर ब्रिटिशांनी निर्माण केला.
<laughs>
आणि मुंबई प्रांतामध्ये कर्नाटकाशी जो जोडलेला भरपूर भाग जो आहे, म्हैसूर हा भाग वेगळा होता आणि मुंबईशी खूप मोठा भाग जोडला होता कर्नाटकाचा. आणि आज जर आपण पाहिलं तर स्थलांतरित झाल्याचं जे प्रमाण आहे मुंबईमध्ये तर ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
मुंबईमध्ये
माटुंगा असेल, चेंबूर असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लिंगायत तुम्हाला दिसून येतील. पण हा सगळा चाकरमानी वर्ग आहे, तो स्वतःला एका कोशामध्ये बंदिस्त करतो आणि त्याला स्वतःला असं वाटतं की आपण राजकीय अभिनिवेश न ठेवता फक्त सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमापुरतं मर्यादित राहावं आणि त्या दृष्टिकोनातून तो कधी उमेदवारी मागणं वगैरे ह्या गोष्टीच्या पाठीमागे लागत नाही. परंतु जर पाहिलं तर उपद्रव मूल्य तिथल्या लिंगायतांचं नसलं तरीसुद्धा ताकद मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
राईट.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर आपण विचार केला तर परप्रांतीय आहोत आपण, ही मानसिकता जी आहे मुंबईमधली ती थोड्या प्रमाणामध्ये आहे.
हां, पुन्हा कानडी मराठी वाद आहे, कर्नाटक महाराष्ट्र वाद आहे.
कानडी मराठी वाद आहे, हां, हे आहे.
पण पण मुंबईत प्राबल्य मुख्यत्वे कुठे जाणवतं? कारण मी मुंबईत असताना नेहमी बघायचो की लिंगायत वधूवर सूचक मंडळ आहेत, लिंगायतांचं एक मंडळ आहे वगैरे.
होय होय. हां, तर मी सांगितलं आता तुम्हाला माटुंगा आणि चेंबूर ह्या दोन भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लिंगायत स्थायिक झालेला आहे आणि तो आज नाही आहे, गेल्या 70 ते 80 वर्षापासून तो तिथं स्थायिक झालेला आहे आणि बऱ्यापैकी आता तो सेटल आहे आणि त्याच्यामुळं तो आपली ताकद दाखवू शकतो.
माटुंगा. हम्म, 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 हम्म,
पण तशी संधी ज्याला म्हणतो आपण, राजकीय संधी त्यांना मिळाली नाही.
हम्म. पण मुंबईच्या मर्यादित कुठलं असं मोठं नाव तुम्हाला आठवतं लिंगायत समाजाचं एखादं उद्योगात आहे, जसं पुण्यात कल्याणी आहे.
हां, नाही पण काय झालं की मुंबई जर आपण एकूण सर्कल बघितलं तर तिथं जाणारा जो वर्ग आहे अगोदरच्या काळापासून तो लिंगायत म्हणजे विखुरलेला जरी लिंगायत बघितला आपण महाराष्ट्रामधला तर तो प्रामुख्यानं व्यवसाय केंद्रीय आहे, तो नोकर केंद्रीय आहे, त्याच्या बाहेर तो जाऊन बघत नाही.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे मी मागं असं म्हणालो होतो एका लेखामध्ये की जी राजकीय इच्छाशक्ती पाहिजे ती लिंगायत समाजाकडे नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आज जवळपास 90 लाख ते 1 कोटी एवढी लोकसंख्या महाराष्ट्राची आहे.
किती
90 लाख ते 1 कोटी लिंगायतांची.
लिंगायत आहेत? समजा आज 16 कोटी महाराष्ट्र, कारण 2011 नंतर जनगणना झालेली नाही आहे.
होय होय,
आपण असं फिरत राहू तर तुमचं असं मत आहे की ते 16 कोटीपैकी 1 कोटी लिंगायत आहेत?
हां, 1 कोटी लिंगायत आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
पर्सेंटेजमध्ये मग बऱ्यापैकी होतं प्रमाण. राईट.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये सर्वात मोठा बहुल जिल्हा जो आहे लिंगायतांचा तर तो सोलापूर जिल्हा आहे.
राईट.
जवळपास 13 ते 15 लाख एवढी लोकसंख्या आहे सोलापूरची.
बरं, ते सोलापूरचा आपण विधानसभा मतदारसंघ निहाय बघू, पण त्याच्या आधी तुम्ही जर मला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली ती आहे सुशीलकुमार शिंदे यांची.
हां, होय होय
सर्वसाधारण धारणा काय आहे, सुशीलकुमार शिंदे हे दलित नेते आहेत, बरोबर?
होय होय,
पण तुम्ही मला मगाशी असं म्हणालात की ते दलित नेते नसून ते लिंगायत समाजाचे नेते आहेत आणि त्यांच्या विजयी होण्यामध्ये त्यांचं लिंगायत असणं महत्त्वाचं ठरतं.
लिंगायत, हां, हो होय हो.
ते कसं काय?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महात्मा बसवेश्वरांच्या क्रांतिकार्यामध्ये जे सिद्धरामेश्वर आहेत त्या अनुभव मंटपाचे तिसरे अध्यक्ष आहेत, जे सोलापूरचं ग्रामदैवत मानतो आपण, बरोबर आहे.
जे सोलापूरचं मंदिर. हो.
तर डोहार कक्कय्या जे होते ते डोहार कक्कय्या हे सोलापूरशी संबंधित होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये डोहार आणि कक्कय्या समाज महाराष्ट्रामध्ये लिंगायतच आहे.
ओके.
हां, आणि जर तुम्ही पाहिलं तर मागची जी निवडणूक झाली 2019ची, तर त्या निवडणुकीमध्ये त्यांचा पारंपरिक जो मतदार होता कुणाचा, सुशीलकुमार शिंदे यांचा कोणता होता, तर तो लिंगायत होता. तो जयसिद्धेश्वर महाराजांनी काय केला, कॅप्चर केला.
कारण ते जंगम समाजाचे. आणि त्याच्यामुळं जर आपण जर राजकीय गणित आणि जातीय गणित जर मांडली तर त्याच्यामध्ये डोहार म्हणजे डोहार समाजामधले असणारे, खरं तर मूळ शब्द डोहार, पण ते गुरं ढोर असा जो शब्द आहे त्याच्यापासून तो ढोर समाज असा असा आपण म्हणतो
ढोर की ढोहार? ओके. त्यामुळे भाजपनं दिलेल्या त्या उमेदवारामुळं जे लिंगायत समाजाचे गुरु आहेत त्यामुळं सुशील कुमारांचं जी लिंगायत वोट बँक होती ती विस्कटली.
मुळं. हां, होय, ती विस्कटली.
अच्छा, इंटरेस्टिंगच आहे.
हां, आणि त्याच्यामुळं जर सोलापूरचं जर आपण एकूण जर पाहिलं तर 11 जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघामध्ये पूर्णतः लिंगायत समाज ठरवतो की आमदार कोण झाला पाहिजे.
6. हे कुठले 6 मतदारसंघ आहेत?
अक्कलकोट आहे, सोलापूर हां तिथं आहेत, होय.
पण जिथं सचिन कल्याण शेट्टी हे लिंगायत समाज,
त्याच्यानंतर सोलापूर आहे, सोलापूर दक्षिण आणि उत्तर,
तिथे पण विजय देशमुख जे लिंगायत समाजाचे आहेत.
हो होय ते आहेत.
हां.
परत मंगळवेढ्यामध्ये ताकद आहे लिंगायतांची. तर हां, 3-4 झाले ना, दक्षिण आणि उत्तर, सोलापूर दक्षिण आणि सोलापूर उत्तर असे दोन.
3 झाले. राईट.
आणि बार्शी, बार्शीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लिंगायत आहे.
तिथे दिलीप सोपल हे लिंगायत समाजाचे विजयी व्हायचे.
हो, मोठ्या प्रमाणामध्ये ते बराच काळ राहिले. आणि आता जर आपण पाहायला लागलो तर शरद पवार गटात जो राष्ट्रवादी आहे तो दिलीप सोपलांची ताकद परत एकदा वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे त्यांच्या गाठीभेटी घेऊन.
पण इथे साधारणपणे किती, जसं आता मी लातूरची आकडेवारी सांगितली, असं दिसतंय की इथे लातूर शहरमध्ये मराठा प्राबल्य कमी आहे जरी देशमुखांचा मतदारसंघ असला, आणि लिंगायत अधिक आहेत संख्येने.
हां हां हां, होय. हं, हं. हं, हं.
सो असं ह्या 6-7 मतदारसंघामध्ये आकडेवारीनुसार काही सांगता येतं?
तशी आकडेवारी मिळवावी लागेल, परंतु बहुल स्वरूपामध्ये.
राईट. धारणा साधारणतः.
हां,
आणि कोल्हापुरातलं काय चित्र दिसतं?
आता कोल्हापूरचा जर विचार केला आपण तर कोल्हापूरमधल्या लिंगायतांची जी संख्या आहे ती सांगलीपेक्षा कमी आहे, सांगली जास्त आहे.
बरं, सांगली जास्त आहे.
सांगलीचा जर आपण विचार केला तर सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला लक्षात येऊ शकतं की जवळपास 8 लाख लोक लिंगायत आहेत.
सांगली लोकसभा मतदारसंघात साधारणपणे 17-18 लाखाचा मतदारसंघ असतो लोकसभेचा, त्यापैकी 8 लाख तुमचं असं मत आहे की लिंगायत समाज आहे.
8 लाख, हो हो, लोकसभा, हो हो, लिंगायत समाज आहे.
राईट.
आणि विशेष म्हणजे 4 मतदारसंघ सांगली जिल्ह्यामधले विधानसभेचे ते पूर्णतः लिंगायत ठरवतो तिथला उमेदवार म्हणजे कोण निवडून आणायचा.
विधानसभाचे. बरं, ते कुठले 4 मतदारसंघ आहेत?
तर प्रामुख्यानं आपण जर त्याच्यामध्ये पाहिले
सरांनी छान आकडेवारी गोळा केली आहे NDTVच्या प्रेक्षकांसाठी. हां,
तर त्याच्यामध्ये जत मतदारसंघ हा सर्वात जास्त आहे सगळ्यात.
जो सीमावर्ती आहे कर्नाटकला लागलेला.
हां हां, 90,000 जवळपास वोटिंग आहे कुणाचं, जत विधानसभा मतदारसंघामध्ये.
जत मतदारसंघ.
त्याच्यानंतर येतं ते मिरज, त्यानंतर सांगली आणि त्याच्यानंतर येतं ते म्हणजे तासगाव.
अरे, जो RR पाटलांचा मतदारसंघ किती इंटरेस्टिंग आहे बघा.
हो, RR पाटलांचा मतदारसंघ.
आम्ही जेव्हा असं म्हणतो आहोत की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक समाज घटक, जात घटक हा वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये वेगळ्या पद्धतीनं तो प्रबळ ठरतो आहे, तर आता तासगावसारख्या मतदारसंघामध्ये जसं वाळव्यामध्ये धनगर समाजाचं प्राबल्य आहे, हे प्राध्यापक हाके यांनी सांगितलं माळी समाजाचं प्राबल्य आहे, हे ॲडव्होकेट ससाने यांनी सांगितलं, तसं सर सांगतात की तासगावमध्ये लिंगायत समाजाचं प्राबल्य. हां.
आणि जर आपण पाहायला लागलो तर BS कोरे यांच्यानंतर कुणी आमदार झाला नाही, विशेष म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये लिंगायतांचा. त्याचं कारण असं आहे, शह काटशह करण्यामध्येच लिंगायत समाज व्यस्त असतो, त्याचं सगळ्यात मोठं कारण ती आहे.
<laughs>
आणि जर आपण सांगलीचं चित्र जर पाहिलं तर बहुल स्वरूपामध्ये मराठा समाज आहे. आणि लिंगायतांची आत्तापर्यंतची खासियत अशी आहे की लिंगायत समाज हा इतर OBC जातींच्या सोबत जर जोडला गेला तर लिंगायतांची ताकद ही मोठी दिसते आपल्याला.
म्हणजे बघा, तुम्ही म्हणताय सोलापूरमध्ये 6, सांगलीमध्ये 4, अशा 10 विधानसभा मतदारसंघ.
4. होय.
पण मग ह्या सीमावर्ती भागात मिळून आणि तुम्ही जर मुंबईचा ॲड ऑन केलं तर साधारणपणे किती मतदारसंघामध्ये हा
होय. आता मी थोडंसं विश्लेषण केलं तर आणि थोडीशी आकडेवारी म्हणजे तुम्ही म्हणल्याप्रमाणे आकडेमोड केली तर महाराष्ट्रामधल्या 288 मतदारसंघापैकी जर आपण विचार केला तर जवळपास 36 मतदारसंघामध्ये लिंगायत स्वतःचा आमदार निवडून आणू शकतो.
पैकी? क्या बात आहे. बघा किती महत्त्वाची गोष्ट आहे की जशी जशी आम्ही जातिवंत महाराष्ट्र ही सिरीज सुरू केली तसे तसे किती नवनवीन आकडे आले. धनगर समाजाचं मत आहे किमान 76 विधानसभा मतदारसंघात त्यांचा प्रभाव आहे. माळी समाजाचं असं मत आहे की किमान 60 ते 70 मतदारसंघामध्ये त्यांचा प्रभाव आहे. आणि जसं जसं आपण आणखी खोला जाऊ, सरांनी स्पेसिफिक 36 विधानसभा मतदारसंघाची आकडेवारी आपल्याला सांगितली. पुन्हा मग कोल्हापूरमध्ये काही तपशीलवार आपल्याला सांगताय?
हां, आहे ना.
हां,
कोल्हापूरचा जर आपण विचार केला तर जवळपास कोल्हापूरमध्ये 3 ते 5 लाख एवढी लोकसंख्या आहे लिंगायतांची.
हे लोकसभा मतदारसंघ.
हां, आणि त्याच्यापैकी म्हणजे थोडंसं कोल्हापूरचं, हां, 5 ते 6 लाख लोकसंख्या आहे. गडहिंग्लज, शिरोळ आणि हातकणंगले ह्या 3 मतदारसंघामध्ये सर्वाधिक जास्त प्रभाव आहे.
बरं, पण मग कोल्हापुरात कोणी लिंगायत आमदार?
हा सगळ्यात म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्याला आपण म्हणूयात लिंगायतांची राजकीय ताकद जर कुठून सुरुवात झाली तर ती कोल्हापूरपासून सुरुवात झाली.
बरं,
पहिलं नाव आपल्याला घ्यावं लागेल ते रत्नाप्पा कुंभार यांचं.
कुंभार यांचं.
ते संविधान सभेचे सदस्य होते आणि ते आमदार राहिले, खासदार राहिले, बरोबर आहे. त्याच्यानंतर आप्पासाहेब साळे पाटील हे नाव दुसरं, हे समाजवादी नेते होते.
बरं.
यांनी ठीक आहे, कधी त्यांनी म्हणजे मी लिंगायत आहे अशी वोटिंग मागितली नसेल, पण आप्पासाहेब साळे पाटील असतील आणि त्याच्यानंतर काकासाहेब कोरे म्हणजे आत्ताचे जे विनय कोरे आहेत त्यांचे नाही, त्यांचे आजोबा, बरोबर आहे.
त्यांचे वडील का? ओके, बरं.
ह्या त्रिकुटानं हा लिंगायत समाज बांधला.
खूप इंटरेस्टिंग.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बेळगाव हे कोल्हापूरच्या खूप जवळ आहे आणि शाहू महाराजांनी लिंगायत बोर्डिंग सुरू केली. मोठ्या प्रमाणामध्ये लिंगायत कोल्हापूरमध्ये आला, तिथं शिकला. म्हणजे आपण जर पाहायला लागलो तर जेवढे कर्नाटकमधले आज आपण दिग्गज मानतोय त्याच्यापैकी बरेचसे हे कोल्हापूरच्या राजाराम कॉलेजमध्ये शिकलेले आहेत.
कोल्हापूरचा संदर्भ असा आहे.
हां, आणि त्याच्यामुळं कोल्हापूर हे एकेकाळी राजकीय शक्तीचं केंद्र होतं लिंगायतांचं. पण त्याच्यानंतर आपण पाहतो वारणा भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज विनय कोरे काम करतायत, पण विनय कोरे त्या ठिकाणी लिंगायत म्हणून वोटिंग मागू शकत नाहीत. त्याचं कारण असं आहे की जर वारणा पट्टा थोडासा सोडला तर त्याच्या पलीकडं लिंगायत मोठ्या प्रमाणामध्ये तिथे नाही आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये. आणि म्हणून समन्वयवादी स्वरूपाचं राजकारण लिंगायत नेतृत्वाला करावंच लागतं, त्याच्याशिवाय ते स्वतःचा राजकीय लाभ उचलू शकत नाही.
कोल्हापूर झालं, सांगली झालं, लातूर झालं, धाराशिव, लातूर राहिलंय.
नाही, लातूर राहिलं, लातूर राहिलं ना.
मी काही आकडेवारी सांगितली, पण सांगा लातूरमध्ये काय चित्र आहे?
आता लातूरमध्ये जर आपण पाहायला लागलो तर शिवराज पाटील चाकूरकर हे पहिलं नाव आपल्याला दिसतं. आणि बसव कल्याण इथून फक्त 60-70 किलोमीटर अंतरावर आहे, जिथं महात्मा बसवेश्वरांनी त्या काळामध्ये बसव क्रांती केली.
बसव क्रांती केली.
आणि आपण जर पाहायला लागलो तर प्रतिक्रांतीच्या नंतर म्हणजे ज्यावेळेस राजसत्तेनं प्रतिक्रांती केली त्यावेळेस जे स्थलांतर झालं ते सर्वात जास्त लातूर जिल्ह्यामध्ये, म्हणजे त्यावेळेसचं उस्मानाबाद म्हणजे आताचं धाराशिव जिल्हा या भागामध्ये हे सगळे लोक आलेले आहेत.
I C.
आणि आपण जर पाहायला लागलो तर आज लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर, औसा, निलंगा, शिरूर अनंतपाळ, त्याच्यानंतर अहमदपूर या भाग, आता शिरूर अनंतपाळ आपण निलंग्याला जोडावं लागेल तो मतदार, हां देवणी, हां ह्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक जास्त ताकद ही लिंगायतांची.
2, 3, हे 5 विधानसभा मतदारसंघ झाले. 6. आणि लातूर शहर?
लातूर शहर तर सर्वात जास्त आहे.
हे साधारणपणे 7 विधानसभा मतदारसंघ असे आहेत की जिथे लिंगायत समाज हा प्रभावी आहे लातूरमध्ये.
हो, प्रभाव. आणि 1995ची जर निवडणूक आठवली आपण तर पुतळ्याच्या राजकारणावरून मामुली हा शब्द प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गाजला.
आता मामूली हा शब्द इतका इंटरेस्टिंग आहे की मागासवर्गीय लिंगायत आणि मुस्लिम.
मारवाडी मुसलमान लिंगायत, मारवाडी मुसलमान आणि लिंगायत.
अच्छा, मारवाडी होतं ते. तर ही जी धारणा आहे ना, या धारणेमध्ये इतक्या मोठ्या दिग्गज नेत्याचा म्हणजे विलासराव देशमुख यांचा पराभव झाला आणि ते 5 वर्ष राजकीय विजनवासामध्ये गेले होते. तर त्या राजकीय विजनवासामध्ये जाण्याचं मुख्य कारण लिंगायत समाजाची वोटिंग आहे असं म्हटलं गेलं होतं. मग शेजारी राहतो नांदेड जिल्हा, कारण मी अशोकरावांचं जे राजकारण
नाही, आता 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 याच्यामध्ये एक सगळ्यात आपला आणखी एक भाग जोडावा लातूरच्या बाबतीमध्ये. आता भाजप काय करतंय, माधव पॅटर्न त्यांनी आणला होता, त्यांनी त्याला माधव ली करण्याचा प्रयत्न करतायत.
बर, राज्यसभा दिली आहे.
जर गोपछडेला त्यांनी जर म्हणजे उमेदवारी दिली, राज्यसभा दिली, तर ती माधव ली करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. कारण लिंगायत वोटिंग मोठ्या प्रमाणामध्ये ती कॅप्चर करता येईल.
एक प्रश्न आहे की ट्रॅडिशनली काँग्रेस पक्षाशी लिंगायत समाजाचं नेतृत्व जोडलं गेलेलं होतं हे दिसतंय आपल्याला, स्वातंत्र्याच्या आधी पण आणि स्वातंत्र्याच्या नंतर पण.
होय होय होय.
पण मग ते हळूहळू भाजपकडे गेलं असं म्हणतात, हे खरं आहे का?
लिंगायत समाज
का तो व्यापारी आहे.
व्यापारी वर्ग आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आणि तो आजही विखुरलेला आहे. तो एका कुठल्याही एका पक्षाशी बांधलेला नाही आहे.
बर.
म्हणजे आपण जर पाहायला गेलो तर असं म्हणू शकत नाही की लिंगायत वोटिंग ही एक गठ्ठा एका कुठल्या तरी राजकीय पक्षाला पडते. ते खेचण्याचा प्रयत्न आता गेल्या 10-20 वर्षामध्ये होतो आहे. 2017पासून जी म्हणजे आपण पाहतो की 7पासून जी मोर्चे निघण्याचा प्रयत्न केला गेला, 17पासून हा वेगळा धर्म, अल्पसंख्याक दर्जा मिळावा, ह्या मागण्यांमुळं जो जनसमुदाय रस्त्यावर आला त्याच्यामुळं याची वोट बँक किती आहे हे याचा अंदाज राजकीय नेत्यांना.
वेगळा धर्म आणि तो याचा अंदाज आला. किती मोर्चे निघाले त्यावेळेला हिंदू लिंगायत आम्हाला वेगळी आयडेंटिटी,
जवळपास 24 मोर्चे निघाले.
आणि प्रत्येक मोर्चात किती लोक असायचे साधारणपणे?
आताचा सगळ्यात मोठा तर लातूरचा मोर्चा होता, जवळपास 7 ते 8 लाख लोक होते लातूरच्या मोर्चामध्ये, आणि सगळीकडेच ती संख्या लाखांच्या घरातच होती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय ताकद आहे किंवा मतदानाची मतदार तितका मोठ्या प्रमाणामध्ये आहे हे पहिल्या सुरू कळालं.
हम्म. मग आता त्याची राजकीय ताकदीबद्दल लिंगायत समाजात आपण बोलतो तेव्हा गोपछडे हे राज्यसभेवरती आहेत.
हां, होय होय
2-3 नावं आपल्या चर्चेत आली. सचिन कल्याण शेट्टी आले, देशमुख, विजय देशमुख आले, विनय कोरे आले.
होय, विजय देशमुख आहेत, विनय कोरे,
हे सोडून आणखी लिंगायत समाजाचे आमदार कोण आहेत? मला वाटतं अमोल मिटकरी हे विधान परिषद, ते पण लिंगायत समाजाचे आहेत.
हां, हरीश पिंपळे म्हणून आमदार आहेत विदर्भामधले शिवसेनेचे, ते लिंगायत आहेत.
हम्म. हम्म. ते लिंगायत आहेत. हम्म.
विदर्भामध्ये खरं तर ताकद खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाही लिंगायतांची, परंतु तरीसुद्धा जर आपण विचार केला तर याच्या अगोदर हरिभाऊ नाईक हे विधान परिषदेचे सदस्य होते, ते लिंगायत होते.
हम्म. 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 बर.
हां, आणि असे काही संदर्भ म्हणजे आढळलेले आहेत की जे महाराष्ट्र राज्याचे दुसरे मुख्यमंत्री होते मारोतराव कन्नमवार, तर त्यांच्या घरी दररोज जंगम जेवायला जायचा.
हम्म. कन्नमवार. अच्छा, म्हणजे ती पोटजात.
म्हणजे आता त्याच्या संदर्भामध्ये आणखीन हां
लिंगायत समाजात पोटजाती किती आहेत?
म्हणजे महाराष्ट्रामधला जर आपण विचार केला, महाराष्ट्रात किती अस्तित्वात आहेत तर त्याचा आकडा आहे जवळपास 50 पोटजाती.
हम्म. हम्म. पोटजातीचा. बरं.
आणि महाराष्ट्र सरकारनं लिंगायतमधल्या ज्या उपजाती आहेत त्यांना जे OBC आरक्षण दिलं त्या 14 जाती आहेत त्याच्यामध्ये.
त्या 50 सोडून 64 जाती आणि पोट बदलल्या जातात.
हां, त्या 50 नाही 50 मधल्या 14. हां
आता मोठी नावं जी राजकीय येतात आपल्यासमोर तर ती काही आकडेवारी राहिली असेल आणखी त्या आड्यावर.
हां,
एकतर शिवराज पाटील चाकूरकर यांचं येतं.
होय, शिवाय बसवराज पाटील मुरुमकर असतील.
हम्म.
ही जी मंडळी आहेत, शिवराज पाटील चाकूरकरांना मोठ्या प्रमाणामध्ये लिंगायत वोटिंगचा फायदा झालेला आहे आणि त्याच्यासोबत विलासराव देशमुखांना पण लातूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तिकडं अशोक चव्हाणांना फायदा झाला आहे, होतोच आहे.
होतोच, आजही होतो. हम्म.
जर आपण नांदेडचा विचार केला तर 5 ते 5.5 लाख लोकसंख्या आहे.
हम्म. हम्म. लोकसभा मतदारसंघात आणि विधानसभेत कुठे प्रभावी दिसतो लिंगायत समाज?
हा लोकसभा मतदारसंघ. तिथं देगलूर भागामध्ये, कारण देगलूर सगळ्यात जास्त चिटकून आहे सीमावर्ती भागामध्ये कर्नाटकला देगलूर, त्याच्यानंतर कंधार, मुखेड, भोकर आणि नांदेडमध्ये दक्षिण आणि उत्तर अशा मतदारसंघांमध्ये लिंगायत मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हम्म. कर्नाटकला. हम्म. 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 राईट.
पण झालं असं की सामाजिक चळवळीमधून आलेले जे नेते होते ते नांदेड जिल्ह्यामधले प्रामुख्यानं दोन मोठ्या संघटना, हां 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 शिवा संघटना आणि बसव ब्रिगेड, तर त्यांना मोठं राजकीय अशा स्वरूपामध्ये फलित हातामध्ये लागलं नाही.
हम्म. शैव शिव त्यांचा जो शैव शिवा संघटना वगैरे. हम्म. हम्म.
त्यांनी प्रयत्न केला आणि मग अशा स्वरूपामध्ये थोडंसं ध्रुवीकरण होताना आपल्याला दिसून येतं त्या ठिकाणी.
सो आत्तापर्यंत माझं जे आकलन झालं ते असं की जे मी अगदीच ओपनिंग रिमार्क्सलाच म्हटलं की सीमावर्ती भागामध्ये लिंगायत समाज अधिक आहे, पण मराठवाड्याचे जे उर्वरित जिल्हे आहेत छत्रपती
हां, मोठ्या धाराशिवमध्ये उमरगा, तुळजापूरचा मोठ्या प्रमाणात जळकोट, अणदूर वगैरे हा जो भाग आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लिंगायत आपल्याला दिसून येतात.
तोही सीमावर्तीच आहे शेवटी. बरं, आणि मग छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड.
हां, आता छत्रपती संभाजीनगरमधली जवळपास आकडेवारी जी आहे ती जवळपास 3 लाख लोकसंख्या आहे लिंगायतांची छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये.
लिंगायतांची छत्रपती संभाजी.
पण तिथं पण आपण पाहतो की स्थलांतर करणाऱ्या लोकांचाच मोठ्या प्रमाणामध्ये भाग मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे ते राजकीय ताकद दाखवू शकत नाही. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, पुणे, पिंपरी चिंचवड आणि आळंदी आणि देहू हा जो सगळा म्हणजे उपनगर पुणेचं पुनर्स्थलांतर, याच्यामध्ये जर आपण विचार केला तर लिंगायतांची लोकसंख्या 5 लाख आहे.
पुन्हा स्थलांतरित भाग बनेल. Quite interesting.
हां, पण गेल्या 70 वर्षामध्ये एकाही लिंगायत व्यक्तीनं पुणे उपनगरामध्ये आणि पुणेमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये आमदारकी मागितली नाही कुठल्याच राजकीय पक्षाकडून.
बघा, प्रयत्न हा नाही आहे की माध्यम म्हणून आम्ही कुठल्या जात किंवा त्या घटकाच्या दृष्टीनं ते रिपोर्टिंग करत नाही. महाराष्ट्र हा कोणे एकेकाळी फार पुरोगामी, म्हणजे आजही आपण म्हणतो की महाराष्ट्र म्हणजे काय, शाहू फुले आंबेडकरांची भूमी, अर्थात तो पुरोगामित्वाचा विचार. अलीकडे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, वेगवेगळ्या कारणामुळं महाराष्ट्र हा वेगवेगळ्या प्रश्नाची झुंजत असताना त्यात जात हा घटक येतोच. आणि राजकीय पक्ष हे असं जर म्हणत असतील की आम्ही जात बघून उमेदवाराची निवड करत नाही, ते ढोंग आहे. मतदारसुद्धा जर असं मानत असेल की आम्ही जात बघून मतदान करत नाही, अपवाद वगळता, ते सुद्धा ढोंग आहे. त्यामुळे माध्यमामध्ये अत्यंत जबाबदारीने याची चर्चा केली पाहिजे की महाराष्ट्रातले जे वेगवेगळे समाज जात घटक आहे, कारण मी बिहार खूप फिरलो, उत्तर प्रदेश खूप फिरलो, मध्य प्रदेश खूप फिरलो, ज्याला आपण आयडेंटिटी क्रायसिस जो अलीकडे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय तो त्यांनी सेटल केलेला आहे. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये जेवढ्या ओबीसीच्या जाती आहेत त्यांचे एक वेगवेगळे असे सामर्थ्यवान नेते आहेत आणि त्या नेत्यांच्या नावाने तिथे राजकारण होतं. बिहारमध्ये पण ती स्थिती. आज 3% फक्त कुर्मी आहेत, ज्या नितीश कुमार हे गेली प्रदीर्घकाळ मुख्यमंत्री आहेत, अवघ्या 3% कुर्मी जातीच्या मतदानावरती ते भारतीय जनता पार्टीलाही कोट अनकोट झुलवतात आणि आपल्या ज्या दुसरे घटक आहेत राजकारणात ते त्यांनाही झुलवतात. ते त्यांचं राजकीय काबिलियत ज्याला हिंदीमध्ये आपण म्हणतो तशी येते. आत्ता आपण काय करतो आहोत तर ही राजकीय काबिलियत महाराष्ट्रातल्या वेगळ्या जात घटकामध्ये आहे का हे शोधतो आहोत, कारण आत्ता महाराष्ट्रात तशी भूमी अनुकूल आहे. सर इथे या, साधारणपणे आत्ता महाराष्ट्र विधानसभेमध्ये किती आमदार आहेत लिंगायत समाज, अशी काही आकडेवारी आहे आता आपल्याकडे?
तशी अल्प आहे. मी तुम्हाला सांगितलं की उपद्रव मूल्य दाखवण्यामध्येच लिंगायत समाज मोठ्या प्रमाणामध्ये पुढे दिसतोय.
कमी. बर.
म्हणजे काय होतं की तुम्ही म्हणल्याप्रमाणे की वेगवेगळ्या राजकीय पक्षांमध्ये तो विभागलेला आहे.
हम्म.
म्हणजे PC Alexander, तुम्ही आत्ता जे बोलत होता त्या अनुषंगाने मला महाराष्ट्राचे राज्यपाल राहिलेले 12 वर्ष PC Alexander यांचं एक वाक्य आठवलं.
हम्म. हम्म.
ते असं म्हणाले की लोक जातीनं मतदान करत नाहीत, लोक जातीला मतदान करतात.
हम्म. हम्म.
आणि म्हणून हे आपण सोडू शकत नाही. म्हणजे मतदान करत असताना, मताचा अधिकार बजावत असताना प्रत्येकजण जात बघतोच.
हम्म. हम्म.
आता फक्त या ठिकाणी आपण पाहायला लागलो तर जिथं अनुसूचित जाती जमातीला सुटलेले मतदारसंघ आहेत, म्हणजे आता लातूर अनुसूचित जातीसाठी लोकसभेचा, हा, तर तिथं काही ट्रिक वापरायच्या आणि तिथले उमेदवार त्या स्वरूपामध्ये निवडून आणायचे.
हम्म. तिथे ट्रिक वापरली. हम्म. हम्म.
आणि आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाच्या संघटन पातळीवर मोठ्या प्रमाणात लिंगायत दिसतोय.
ओके.
हा हा सगळ्यात जास्त तो आहे आणि फंडिंगमध्ये सुद्धा सर्वात जास्त लिंगायत आहे.
ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पक्षाचा पार्ट तो जास्त प्रमाण, तसं भाजपचं संघटन मंत्री. Quite interesting.
हा, आणि त्याच्यामुळं लिंगायत समाजाचा फायदा प्रत्यक्ष ग्राउंडवर करून घेण्यापेक्षा तो त्या पक्षाचं मॅनेजमेंट आणि त्याची आर्थिक ताकद कशी वाढवता येईल, कारण हा व्यापारी समाज आहे.
मॅनेजमेंट. एक सहज प्रश्न पडतो म्हणून, कारण चाकूरकरांचं नेतृत्व आता बऱ्यापैकी राजकारणाच्या पडद्यात ते थोडेसे सक्रिय नाही. आत्ताची लिंगायत समाजाची राजकीय नेतृत्व म्हणून काय सद्यस्थिती आहे? लिंगायत समाजामध्ये काही वेगळ्या पद्धतीची अस्वस्थता आहे का? आहे तर ती का आहे?
आता म्हणजे राज्याचं संपूर्ण राजकारण कवेत घेणारा लिंगायतांचा एकही चेहरा आपल्याला समोर दिसत नाही दुर्दैवानं.
हम्म, हम्म,
म्हणजे एखाद्या नेत्याचा प्रभाव असेल तर तो त्या विधानसभा मतदारसंघापुरता किंवा त्या प्रदेशापुरता, पण संपूर्ण राज्याचा अवकाश ज्यानं व्यापावं असं एकही नाव आपल्याला समोर दिसत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
आणि त्याच्या पाठीमागं वेगळी कारणं आहेत परत, तसं नेतृत्व विकसितच होऊ द्यायचं नाही अशा स्वरूपाचे हातखंडे आखले गेले, त्या स्वरूपामध्ये नीती आखली गेली आणि त्याच्यामुळं एकही नाव आता गेल्या 10 वर्षामध्ये आपल्याला दिसत नाही.
हम्म. राईट. हम्म, हम्म, हम्म.
आणि जे नावं पुढे येत आहेत असं वाटत होतं त्या माणसांचा ठरवून पराभव केला गेला.
बरं.
हां, त्या त्या पक्षामधल्याच लोकांनी पराभव केला.
असे एक दोन नावं सांगता येतात तुम्हाला?
बसवराज पाटील नागराळकर हे बसवराज पाटील मुरुमकर हे नाव आपल्या समोर आहे.
हम्म, हम्म,
औसा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लिंगायत वोटिंग होती,
हम्म. तिथे त्यांचा अभिमन्यू पवार यांनी पराभव.
हां, पराभव केला.
हम्म.
राईट. आणि आता मग हे जे वेगळा धर्म आणि आत्ता जी महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती आहे त्याच्यामध्ये लिंगायत समाजात काय अस्वस्थता आहे?
आहे ना. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणताही राजकीय पक्ष म्हणजे लिंगायत स्वतंत्र धर्म आहे असं मान्य करायला तयार नाही.
हम्म. हम्म.
कर्नाटक मध्ये राज्य सरकारनं तसा प्रस्ताव पाठवला होता, पण केंद्र सरकारनं त्या स्वरूपामध्ये तरतूद करायला पाहिजे.
हम्म.
1931ला शेवटची जनगणना झाली ज्याच्यामध्ये लिंगायत हा स्वतंत्र धर्म आहे असं सांगितलं गेलं, पण त्याच्यानंतर ज्या जनगणनेमध्ये लिंगायत हा हिंदूचाच भाग आहे असं सांगण्यात आलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळं लिंगायत समाज जो आहे तो आजही या मानसिकतेमध्ये आहे, जो या धर्माला स्वतंत्र धर्म मान्यता देईल तो राजकीय पक्ष आणि अल्पसंख्याक असा दर्जा देईल त्या राजकीय पक्षाच्या पाठीमागं हा पक्ष उभा राहू शकतो.
हम्म. राईट.
पण याच्यामध्ये सगळ्यात जास्त तोटा हा भारतीय जनता पक्षाला होण्याची शक्यता आहे.
कारण त्यांचं हिंदू कॉन्सॉलिडेशन पॉलिटिक्स त्याला धक्का बसतो.
हिंदू कन्सेप्ट, हिंदू पॉलिटिक्स आहे हा, त्याच्यामुळं ते, आणि हा अवैदिक धर्म आहे परत, त्याच्यामुळे त्याला मान्यता देणं हे त्यांना रुचणारं आणि पटणारं नाही आहे.
हम्म. हम्म. सरांनी जे सांगितलं त्याची खरं तर तपशीलवार खुलेपणाने वेगळी चर्चा होऊ शकते, कारण ते दोन स्वतंत्र मुद्दे आहेत, पण महाराष्ट्राच्या राजकारणाशीच ते जोडले गेले. बघा, आमचा प्रयत्न काय आहे जो मी वारंवार सांगतो आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातली निवडणूक ही जातनिहायच निवडणूक होणार आहे आणि त्यामुळे पॉलिटिकल ॲस्पिरेशन्स कुठल्या जातीचे काय आहेत, कोणता राजकीय पक्ष त्यांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करतोय ते समजून घेण्यासाठीची ही जातिवंत महाराष्ट्र सिरीज आहे. आमच्या या प्रयत्नाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे जरूर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. मी आणि NDTV सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, तिथेही तुम्हाला आमच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना करायच्या असतील तर त्या तुम्ही करू शकता. आमचा हा जातिवंत महाराष्ट्राचा प्रवास पुढे मुंबई, विदर्भ, कोकण या सगळ्या भागामध्ये जाणार आहे, कारण तिथे पण कुणबी कोकणातले तिथे असलेले मराठा समाज, विदर्भातला तेली समाज, तिथं असलेला कुणबी मराठा समाज, मुंबईतले आगरी आणि आगरी बांधवांच्या बरोबरचे तिथलं असलेलं जोडलं गेलेलं पॉलिटिक्स, हे सगळं समजून घ्यायचं. Sir, thank you so much. खूप खूप आभार.
धन्यवाद सर, धन्यवाद.
थांबूया. Thank you.